akole तालुक्यामध्ये पश्चिम पट्ट्यात खूप पर्जन्यवृष्टी चालू आहे. अतिवृष्टी सदृश्य सगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना त्रास होण्याची, म्हणजे शेतीची बांध तुटणे किंवा काही गावांना रस्ते जे जोडले त्या रस्ते गावांचा संपर्क न होणे किंवा रस्ते वाहून जाणे असं प्रकार होऊ शकतो. तर अशी काही अडचण निर्माण झाल्यास कृपा करून माझ्याशी संपर्क साधावा, माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा तहसीलदार महोदयांबरोबर संपर्क साधावा ही मी सगळ्या मायबाप जनतेला विनंती करतो. आणि 100% तुम्ही त्या सूचना केल्या तर मी लगेचच्याला माझी यंत्रणा तिथपर्यंत पोहोचवेन, तुम्हाला मदत करेल. माझा संपर्क क्रमांक आहे 9922846592 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9172111011. कृपा करून काही जर तुमच्या गावाला संपर्क होत नाही, रस्ते फुटले किंवा शेताचे बांध तुटले तर किंवा पिकांचं नुकसान झालंय असा काही प्रकार घडला किंवा जनावरं दगावले गेले, साथीचे आजार सुरू झाले, असा काही प्रकार जर झाला तर कृपा करून माझ्याशी संपर्क साधा. धन्यवाद.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.